अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत, हीच स्वामी महाराजांचरणी, दत्त महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, येत्या 4 डिसेंबर रोजी आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या निमित्तानं कुठल्या कुठल्या सेवा कराव्यात आपण, तर याची सुद्धा बरेचसे व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेले आहेत. पण आजचा व्हिडिओ खास अशा लोकांसाठी आहे की ज्यांच्यावरती खूप सारं कर्ज झालेलं आहे, त्याचबरोबर दारिद्र्य, 7 जन्माचं दारिद्र्य म्हणतात ना, म्हणजे कितीही काही प्रयत्न केले ना तरी कुठल्या गोष्टीत यश मिळत नाही आणि दारिद्र्य पाठ सोडत नाही. कुठल्याही गोष्टीत घरात पैसा आला, घरात पैसा येतो, येत नाही असं नाही, पण तो कुठल्या ना कुठल्या कारणानं बाहेर जात असतो. म्हणजे कुठल्याही प्रकारे घराची प्रगती होत नाही आणि दारिद्र्य आपला पिछा जो आहे ना तो सोडत नाही. तर अशांसाठी खूप छान सेवा आहे आणि इतकी प्रभावी सेवा आहे ना, तुम्ही फक्त करून पहा. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप न करता, आणि आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे स्वामींचे, दत्तगुरू महाराजांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, तुमच्यावरती सुद्धा कर्जाचा डोंगर असेल किंवा दारिद्र्य पिछा सोडत नसेल, कुठल्याही प्रकारे तुम्हाला कुठल्याही कामात यश मिळत नसेल आणि जरी यश मिळालं, पैसा घरामध्ये आला तरी तो टिकत नसेल ना, तर ही दत्तगुरू महाराजांची सेवा दत्त जयंतीपर्यंत नक्की करून पहा. 21 दिवसांची ही सेवा तुम्हाला कंटिन्यू करायची आहे. येत्या गुरुवारपासून या सेवेला सुरुवात करा. गुरुवारपासून सेवा केल्यानंतर दत्त जयंतीपर्यंत कंटिन्यू ही सेवा करा आणि लगेचच तुम्हाला त्या सेवेचा प्रभाव तुमच्या आयुष्यावरती झालेला दिसणार आहे. तर कुठली आहे ही सेवा? तर मंडळी, आता आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की औदुंबराचं झाड हे किती पवित्र मानलं जातं आपल्या हिंदू धर्मामध्ये, कारण साक्षात दत्तगुरू महाराजांचा, स्वामी महाराजांचं म्हणजे थोडक्यात वास्तव्य या झाडाखाली असतं. त्यामुळे आपण उंबराच्या झाडाला खूप म्हणजे उंबराचं झाडसुद्धा आजकाल आपण त्याला म्हणत नाही. आत्ताच्या या काळामध्ये सगळे जे स्वामी भक्त आहेत, दत्त महाराजांचे भक्त आहेत ना, ते आपल्या या उंबराच्या झाडाला औदुंबराचं झाडच किंवा औदुंबर वृक्ष असंच म्हणतात. तर या झाडाखाली बसून केलेली दत्त महाराजांची कुठलीही सेवा ही 100% फलदायी ठरत असते आणि हा बऱ्याचशा स्वामी भक्तांचा, दत्त महाराजांच्या भक्तांचा हा अनुभव आहे. त्यामुळे दत्त जयंतीनिमित्त आपल्याला काय करायचं आहे, जर तुमच्यावरती कर्जाचा डोंगर असेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, दारिद्र्य पाठ सोडत नसेल ना, तर तुम्हाला काय करायचं आहे, हा सोपा उपाय 21 दिवस करायचा आहे. तर कुठला आहे हा उपाय? गुरुवारी तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. गुरुवारी काय करायचं, घरातून निघत असताना तुम्हाला गुरूचरित्र जे आहे, तुमच्याकडे गुरुचरित्राचं जे पुस्तक आहे ना, तर ते पुस्तक घ्यायचं आहे आणि त्यातील 18वा अध्याय आपल्याला या औदुंबराच्या झाडाखाली बसून वाचायचा आहे. आता 18व्या अध्यायामध्ये सुद्धा कशा प्रकारे म्हणजे जो ब्राह्मण असतो त्या कथेमध्ये तुम्ही वाचालच, तर त्या ब्राह्मणाचं कसं दारिद्र्य फिटतं हीच कथा दिलेली आहे.
तो 18वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे या औदुंबराच्या झाडाखाली बसून कंटिन्यू 21 दिवस आणि नंतर तुम्हाला छान याचा परिणाम दिसणार आहे, मात्र 100% आहे. फक्त श्रद्धेने विश्वासानं करा आणि तुमचे जे काही म्हणजे तुम्ही करणार आहात सेवा ते अगदी मनोभावे करा. म्हणजे फक्त मनात कुणीतरी सांगितले आता मी व्हिडिओ पाहिला आणि मी सेवा करणार आणि मग माझे दारिद्र्य कायमचे फिटेल, तर असं काही नाही. मनापासून सेवा करायची, दत्तगुरु महाराजांना औदुंबराच्या वृक्षाला विनंती करायची आणि त्यानंतरच ही सेवा तुमची सफल होणार आहे. तर ही सेवा कशी करायची? आता 18व्या अध्यायाचं खूप सारं महत्त्व आहे. म्हणजे अगदी श्रीमंतीचे योग येतात या 18व्या अध्यायामध्ये. म्हणजे अगदी आपण म्हणजे संपूर्ण आपली कर्जमुक्ती देखील होऊ शकते, इतके छान छान रिझल्ट याचे आहेत. तर काय करायचं, गुरुवारच्या दिवशी म्हणजे 13 तारखेला गुरुवारच्या दिवशी सुरुवात करायची आहे तुम्हाला. म्हणजे 21 दिवस तुम्हाला हा अध्याय वाचायचाच आहे कंटिन्यू, तुम्हाला जर खरंच सेवा करायची असेल तर. आणि काय करायचं, घरातून निघताना गुरुचरित्राचा 18वा अध्याय तुमच्याकडे सेपरेट असेल तर ते छोटं पुस्तक घेऊ शकता किंवा मग गुरूचरित्र घेऊन देखील तुम्ही जाऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला काय काय घ्यायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा पिवळ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत, नारळ खडीसाखर आपल्याला घेऊन त्या औदुंबराच्या वृक्षापाशी जायचं आहे आणि त्यानंतर दिवा एक प्रज्वलित करून न्यायचा, म्हणजे तसाच न्यायचा, तूप वगैरे टाकून तिकडे गेल्यानंतर प्रज्वलित करायचा, दिवा मात्र अवश्य न्यायचा. आणि मग काय करायचं, तिकडे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर जी काही औदुंबराच्या वृक्षाची पूजा आपण नेहमी करतो ना, तर तशा प्रकारची आपल्याला पूजा करून घ्यायची. म्हणजे सगळं व्यवस्थित दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती वगैरे लावायची. त्यानंतर ना मग तुम्ही काही फुलं वगैरे नेलेली असतील ना, तर शक्यतो पिवळ्या रंगाची फुलं न्या. दत्त महाराजांना स्वामींना ती पिवळ्या रंगाची फुलं खूप आवडतात, तर ती फुलं न्यायची, छान ठेवायची, पूजा करायची. त्यानंतर जे नारळ आपण जो नेलेला आहे ना, तो देखील तिथे फोडायचा, खडीसाखर नैवेद्य तिथे दाखवायचा आणि औदुंबराच्या वृक्षाला दत्त महाराजांना अगदी कळकळीची विनंती करायची की अशी अशी माझी परिस्थिती आहे, दारिद्र्य पाठ सोडत नाही, तर तुमची सेवा अगदी मनोभावे मी करतोय किंवा करतेय, तर नक्कीच मला माझ्या प्रत्येक गोष्टीत यश द्या आणि माझं दारिद्र्य कायमचं मिटवा. जे काही तुमच्या मनात तुम्हाला जे काही बोलायचं असेल ना, तर ते सगळं बोलून घ्यायचं. तुम्ही ज्यासाठी हे करताय तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही बोलून घ्यायच्या. बिझनेससाठी असो किंवा इतरही गोष्टींसाठी, एखादा छान बिझनेस चालावा म्हणून जर तुम्ही करत असाल तर नक्कीच तुम्ही ते सुद्धा महाराजांना सांगू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून 18वा अध्याय पठण करायचा आहे, अगदी मनोभावे पठण करायचं आहे. इकडे कोण काय करते, तिकडे कोण काय करते अजिबात लक्ष द्यायचं नाही. अगदी एकाग्र होऊन तो 18वा अध्याय पठण करायचा आहे. आणि त्यानंतर कोणाशीही न बोलता तुम्हाला तिथून घरी यायचं आहे, सरळ घरीच यायचं आहे ना. अशा प्रकारे 21 दिवस कंटिन्यू ही सेवा करून पहा आणि अगदी म्हणजे 100% रिझल्ट देणारी ही सेवा आहे. म्हणजे अगदी मी तुम्हाला 100% सांगू शकते, खूप छान रिझल्ट आहेत या सेवेचे. मनोभावे करा, फक्त श्रद्धेने करा, कोणाचीही निंदा मस्करी वगैरे काही करू नका. आपण आपलं कर्म चांगलं ठेवायचं, बाकी सगळं देवाच्या हातात असतं. जे काही आहे आपल्या नशिबात ते देव आपल्याला कसंही देत असतो. त्यामुळे आपण आपलं कर्म चांगलं ठेवायचं. दत्त महाराजांची अशा प्रकारची सेवा तुम्ही नक्की दत्त जयंतीच्या निमित्त करून पहा, खूप लाभ देणारी आणि दारिद्र्य कर्ज कायमचं तुमचं फिटून जाईल. आणि नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर मंडळी चला पुन्हा भेटूया तशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.